आज आपण चर्चा करतोय शिंदेच्या शिवसेनेत नवी मुंबईकरांच्या राजकारणासंदर्भामध्ये. सध्या विजय नाहटा हे शिंदेच्या शिवसेनेत नसले तरी मात्र सध्या बेलापूर मतदारसंघात की ऐरोली मतदारसंघामध्ये शिंदेच्या शिवसेनेची परिस्थिती फार काही चांगली असे म्हणता येणार नाही, कारण शिंदेची शिवसेना वेगवेगळ्या विभागलेल्या आहेत. विजय नाहटांचा वेगळा ग्रुप, विजय चौगुलेंचा वेगळा ग्रुप, किशोर पाटकर आता वेगळा ग्रुप करतायत आणि बाकी मग बेलापूर साहेब नको, किशोर पाटकर नको, मग बेलापूरमध्ये काही जे आहेत सुरेश कुलकर्णी असतील किंवा अन्य जे नेते आहेत ते सुद्धा आपला वेगळा ग्रुप करतायत. त्या शिवराम पाटील असतील, असे अनेक नेते जे आहेत वेगळा ग्रुप करून एक तिसरा गट कुठं स्थापन करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे शिंदेची शिवसेना जी आहे ती विस्कटलेली आपल्याला दिसून येत आहे, कारण वेगवेगळ्या लोकांचे मतभेद जे आहेत शिंदेच्या शिवसेनेमध्ये आपल्याला दिसून येत आहे, ज्यामुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये जो एकत्रितपणा असायला पाहिजे होता तो कुठेही दिसताना दिसत नाहीये. विजय नाहट्यांचा वेगळा ग्रुप असल्यामुळे तिथलं वेगळं राजकारण, किशोर पाटकर वेगळ्या पद्धतीने राजकारण करतायत आणि विजय चौगुलेंचं वेगळ्या पद्धतीने राजकारण सध्या सुरू आहे. तिकडे आता रमाकांत म्हात्रे गेलेले आहेत, तिकडे ते परिस्थिती निर्माण झालेली आहे. रमाकांत म्हात्रे येत्या 8 तारखेला उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थित पक्षप्रवेश करतायत. त्यामुळे शिंदेची शिवसेना नेमकी काय चालले हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. कारण गणेश नाईकांना शह द्यायचा असेल मात्र एकत्रितपणा जो नवी मुंबईच्या राजकारणामध्ये अपेक्षित आहे शिंदेच्या शिवसेनेत तसं होताना दिसून येत नाही. कारण विजय नाहटांना घेण्याची जरी प्रक्रिया पूर्ण असली तरी ज्या पद्धतीने त्यांना लवकर घेऊन एक जबाबदारी बेलापूर मतदारसंघातील महापालिकेची निवडणूक द्यायला पाहिजे होतं तसंही शिंदेच्या शिवसेनेत होताना दिसून येत नाही. त्यामुळे सगळं जर आपण बघितलं शिंदेची शिवसेना नेमकी परिस्थिती अशी सगळे आहे, कारण मग तिकडे शिवराम पाटील, सुरेश कुलकर्णी हे आपलं वेगळा ग्रुप करून भेटतायत. आता रमाकांत म्हात्रे ऐरोलीमध्ये जर गेले तर त्यांचा वेगळा ग्रुप असू शकतो. त्यामुळे अशा सगळी परिस्थिती जर आपण नवी मुंबईच्या राजकारणावर जर अभ्यास केला किंवा बोललो तर ही सगळी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शिंदेची शिवसेना विस्कटलेली आहे, नेतृत्वाचा अभाव आहे, कारण विजय चौगुले सुद्धा बंडखोरी केली, नाहटांनी बंडखोरी केली. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये नेमकी नेतृत्व कोण करतंय असाच प्रश्न या निमित्त उपस्थित होताना दिसून येत आहे. याच अनुषंगाने आपण चर्चा केली. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचं नवी मुंबई शहरामध्ये काहीच खरं नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जर निवडणुकीची तयारी करायची असेल तर सर्व नेत्यांना एकत्र आणलं पाहिजे. आता किशोर पाटकर कधी वेगळी भूमिका घेत आहेत, त्यांचे फारसं नाहटांशी सख्य जमताना दिसून येत नाही, त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात फार काही जमत नाहीये अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. तिकडे वेगळा गट निर्माण करण्याची प्रक्रिया सध्या शिंदेच्या शिवसेना बेलापूर मतदारसंघात आलेली आहे. त्यामुळे किशोर पाटकर उपमुख्यमंत्र्यांना भेटतात, शिवराम दळवी असतील, सुरेश कुलकर्णी वेगळ्या मार्गाने भेटतात, तिकडे चौगुले, मग असं सगळं कन्फ्युजन शिंदेच्या शिवसेनेमध्ये निर्माण झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आपण चर्चा केली. त्यामुळे आगामी ज्या महापालिकेच्या निवडणुका येत आहेत त्याची तयारी करायला सर्व नेते एकत्र यायला पाहिजे होते शिंदेच्या शिवसेनेत. मात्र याच सगळ्या जर आपण बघितलं तर सगळी कन्फ्युजन परिस्थिती शिंदेच्या शिवसेनेत निर्माण झाली आहे. शिंदे साहेब, नवी मुंबईच्या राजकारणावर तुम्ही आता लक्ष देण्याची गरज आहे असंच म्हणण्याची वेळ आता शिंदेच्या शिवसैनिकांना आले, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.